महाराष्ट्रात मुंबईला मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचा गरजवंतांचा लढा हा मोर्चा, महाराष्ट्र आरक्षणा मागणीचा मोर्चा महाराष्ट्र मुंबईला धडकला. आणि आश्चर्य वाटतं की मी नेहमी एक म्हणत असतो की बाबा हिंदुत्व हे हिंदूच्या हिताचं फायद्याचं अजिबात नाही, तर हिंदुत्व हे हिंदूच्याच विरोधातलं ब्राह्मणी षडयंत्र आहे. हे सातत्यानं मी मांडत आलो. त्याचा अनुभव मराठ्यांना मुंबईला आला, त्याचा अनुभव ओबीसीला असो सर्वांना आलेला आहे, पण कधी शहाणा व्हाचाल. हिंदुत्व हिंदुत्व अरे हिंदू मराठ्यांच्या, हिंदू ओबीसीच्या, हिंदू धनगर माळी, हिंदू मातंग चर्मकार होलार, हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाच्या हिताचं अजिबात नाही. हिंदुत्वात आमच्या लेकरा बाळाचं कल्याण नाही रे बाबानो. हिंदुत्व हे हिंदू म्हणून घेणाऱ्या लोकांच्याच विरोधातलं ब्राह्मणी षडयंत्र आहे. हे सातत्यानं मी मांडत आलो. त्याचा अनुभव माझ्या मराठा बांधवांच्या थोरला भाऊ असणाऱ्या मराठा बांधवांना आला. अरे काय कसलं हिंदुत्व रे तुमचं? भगवा ध्वज हिंदुत्वाचा ध्वज, हिंदुत्वाचं निशाणा. अरे भगवा बुद्धांचा आहे, मी बी सांगितलंय, ठीक आहे, असू द्या. आता भगवा ध्वज हा हिंदुत्वाचा निशाण मानता तुम्ही, भगव्याचा अभिमान वाढता. अरे भगवे उपरणं गळ्यात असणाऱ्या मराठा बांधवांना तुम्ही हॉटेल बंद केली, बिस्लरीचं पा पाणी बंद केलं तुम्ही, हॉटेल जेवण खाऊ गल्ल्या बंद केल्या, गळ्यामध्ये भगवा दिसल्यानंतर तुम्ही हॉटेल बंद केली, त्यांना खायला दिलं नाही, त्याला पाणी पाणी प्यायला दिलं नाही त्यांना. हे तुमचं हिंदुत्व म्हणजे हिंदूंनाच तुम्ही हॉटेल बंद केली, पाणी नाकारलं, वा रे हिंदुत्व. आणि ते कशावर ओळखलं? भगवा उपरणं असल्यानंतर, भगवा कपाळाला कफन असल्यानंतर, झेंडा हातात दिसल्यानंतर, भगवा जे काय मराठा क्रांती बांधवांच्या मराठा बांधवाच्या हातात भगवा ध्वज होता, भगवं उपरणं होतं, त्यांच्याकडं पाहून तुम्ही हॉटेल बंद केली. काय रे कसलं रे हिंदुत्व तुमचं? हे हिंदुत्व मराठ्यांचं ते आहे, मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी आहे ना. कधी कळणार रे मराठ्यानं तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांचं अरे भगवा बुद्धांचा भगवा ध्वज आहे. आणि तो बघून अरे लालबागचा राजा जेवण त्याच्यात जेवण प्रसाद म्हणून ठेवतात, मराठा बांधवासाठी त्या दिवशी जेवण बंद केलं आणि लालबागच्या राजालाच गणपतीच्या दर्शनाला पळत आहे, मूर्खंड गर्दी पडते. शाळेला तुम्ही इतकं मुलांना जात नाही, परिवर्तनाच्या शिवजयंती करत शिवजयंती एवढी गर्दी करत नाही. लालबागच्या गणपतीला सगळं दर्शनाला सगळा महाराष्ट्रात जातोय, पण आमच्या मराठा बांधवांना लालबागच्या गणपती लालबागच्या राजाच्या गण प्रसाद जेवण नाकारलं, त्या दिवशी बंद केलं. कसला गणपती कसला हिंदुत्व आणलंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी गणपती बसवलाय. अरे महात्मा फुल्यांनी सुरू केलेली शिवजयंती बंद करण्याकरता ह्या भटमान्य टिळकांनी गणपती आणला, हे समजून घ्या. आणि ते शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी आणखी एक गोष्ट मला सांगावं असं वाटते, माझ्या मराठा बांधवांना आरक्षणाबरोबरच नव्या आरक्षणापेक्षा प्रबोधनाची जास्त गरज आहे. आणि म्हणून हिंदुत्व हे बहुजनाला फसवण्याचा धंदा आहे, तो धर्म नाही. हिंदुत्व हा बहुजनाच्या फस मराठ्यांना फसवण्याचा धंदा आहे, ओबीसींना फसवण्याचा धंदा आहे, मराठ्यांना बहुजनाच्या वरती राजकारण करणारा धंदा आहे. हिंदुत्व हे हिंदूलाच फसवण्याचा, गुलाम करण्याचा आणि हिंदूवरच राज्य करण्याचा ब्राह्मणी धंदा आहे तो, तो समजून घ्या मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो. म्हणून गर्व से कहो हम हिंदू है, म्हणून गर्व गर्व से कहो हम हिंदू है, हे गोष्टच्या बर्बादीच्या गोष्ट आम्ही किती दिवस देणार हो? गर्व से कहो कहो हम हिंदू है, हे आमच्या लेकरा बाळाच्या बर्बादीच्या आणि वाटोळ होण्याच्या गोष्ट आम्ही किती दिवस द्यायच्या, याचा तरी विचार करा बाबानो, याचा तरी विचार करा. गर्व से कहो कहो गर्व से कहो हम हिंदू हे आमच्या लेकरा बाळाच्या गोष्ट आता तरी बंद करा. आणखी एक सांगावं असं वाटतं, आत्मविश्वासानं सांगेल मी की मराठा बांधवाने आता आरक्षण मागणारे नव्हे तर आरक्षण देणारे ठरावे असावे. मनोज जरांगे पाटील यांचं व्यक्तिमत्वाचं मी चाहता आवडतं ते व्यक्तिमत्व, प्रामाणिकपणा, त्यांच्यातला प्रामाणिकपणा, त्याग आणि इमानदारी मला आवडते. कार्य कधी नव्हे तो मराठा हा साध्या माणसाच्या प्रामाणिकपणामुळे सगळा एकटावला घेतो. ही सुद्धा एक क्रांतीच आहे, मराठा समाजामध्ये झालेली क्रांती आहे. त्या क्रांतीचं आम्ही परिवर्तनाचं स्वागतच करतोय. यशवंतराव चव्हाणांना सुद्धा एवढे मराठा समाजाचा समुदाय जमला नाही. त्यानंतर कोणत्याही एकाही मराठा नेत्यांना समुदाय एवढा जमला नाही जनसागर. पण मराठ्यांचा जनसागर एका सर्वसामान्य माणसानं, किरकोळ शरीरदृष्टी असणाऱ्या माणसानं उभा केला, निर्माण केला. ही मराठा एकटवला. हे मराठ्यात झालेला, मराठा समाजामध्ये झालेला बदल, परिवर्तन याचं आम्ही स्वागत करतोय. मराठ्यांचं जरांगे म्हणून जरांगे पाटलांचे इमानदारीचं आम्ही स्व- स्वागतच करतो आहे. आणि महाराष्ट्राचा खरा आका हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, हे जरांगे पाटील ओळखून आहे, याचं मला फार लय कौतुक वाटतं.
की काय महाराष्ट्राच्या साऱ्या वाटोळ होण्याचं कारण जे आहे की नाही, ओबीसीचा असो, मराठ्याचा असो, मातंगाचा, चर्मकाचा असो, शेतकऱ्याचा असो, कायदा व सुव्यवस्थेचा असो, याच्यात देवेंद्र फडणवीस म्हणून मनोज मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला जी टार्गेट करतात त्याच्या पाठीमागचा समजून घेणं गरजेचं. खरा महाराष्ट्राचा खरा आका असणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं फडणवीसला टार मुख्य टार्गेट करतात जरांगे पाटील यांचं, या त्या जरांगे पाटलाच्या भूमिकेचं आणि धाडसाचं मला कौतुक वाटतं. आता त्यांची तकडची भाषा, बोली भाषा हे तो लोकांना जरा वेगळं वाटत असेल, पण त्यांच्यातला थोडंसं सकारात्मक बाजू जरा बघून त्याचं स्वागत करूया. आणि आणखी एक म्हणेल की आता <coughs> आंतरवाली ते मुंबईला आरक्षणाची मागणी मागण्यापेक्षा आंतरवाली ती मुंबईला आरक्षण मराठा आरक्षणाची मागणी मागण्यापेक्षा आंतरवाली ते नागपूर आंतरवाली ते नागपूर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंतरवाली ते नागपूर बौद्ध धम्म दीक्षा या पवित्र दीक्षाभूमीवर मराठा समाजाचे धम्म क्रांतीचा रॅलीचा मोर्चा निघावा आणि त्या नागपूरच्या धम्म दीक्षाभूमीवरती समस्त मराठा बांधव हा बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन आम्ही घर वापसी करू ही नुसती घोषणा जर जरांगे पाटलांनी केली तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्र सरकार सुद्धा मराठा आरक्षणाचा हक्क घेऊन दंडवत घालत जरांगे पाटलाच्या आंतरवाली आंतरवाली सराटीमध्ये येतील. एवढी क्रांती आहे, एवढी ताकद आहे त्याच्या. काय केंद्र सरकार आणि मरा महाराष्ट्र सरकार सुद्धा आरक्षण घेऊन दंडवत घालत जरांगे पाटील पायी गेले, पुन्हा रॅलीने गेले, मुंबईला गेले, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन मराठा आरक्षण घेऊन दंडवत घालत जरांगे पाटलाकडे जातील. नुसती घोषणा तर करा. आंतरवाली ते नागपूर हा मराठा धम्म क्रांती काढून नागपूरच्या क्रांतिकारी आणि पवित्र भूमीमध्ये पूर्व आश्रमेचा मराठा बौद्ध असणाराच मराठा बौद्ध धम्म स्वीकारून घर वापसी करणार, धम्म दीक्षा घेणार अशी घोषणा केली, दंडवत घालत तुम्हाला आरक्षण देतील हे हिंदुत्ववादी लोक. पण नुसते तुम्ही मोर्चा केला तर हे हेच हिंदुत्ववादी लोक तुम्हाला जे पाणी आणि जेवण सुद्धा द्यायला तयार नाही. तुम्हाला अडवणूक, सर्व प्रकारची तुमची अडवणूक आणि पिळवणूक केलं हे लक्षात हे लक्षात घ्या. म्हणून मराठा समाज जरांगे पाटलाने आता आरक्षण मागणारे नाही तर मराठ्यांना आरक्षण देणारा समाज बनावा. मागून हे भीक मिळते, लक्षात घ्या. मागून हे भीक मिळते आणि भिकेवरती लेकरा बाळाचं कल्याण होत नाही. तर न्यायासाठी, हक्कासाठी लढावं लागतं, संघर्ष करावं लागतं. आणि न्याय हा सत्ता हातात घेतल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. सत्ता हातात घेतण्यासाठी मराठ्यांचा संघर्ष असला पाहिजे. मराठ्यांच्या क्रांती मोर्चाचं उद्दिष्ट हाता गरीब मराठ्यांच्या हातात सत्ता असली पाहिजे. गरीब मराठा असेल, गरीब ओबीसी असेल, गरीब बहुजन असेल, गरीब धनगर असेल, गरीब माळी शेतकरी, गरीब उपेक्षित बहुजनाच्या हातात सत्ता असली पाहिजे. त्यासाठी मागायचं बंद करू. आता लोकशाहीचा मालक हा चालक बनला पाहिजे. लोकशाहीचा चालक आता मालक बनला पाहिजे. आणि म्हणून ह्या देशातील S C, S T, O B C and minority, Maratha इत्यादी बहुजन समाजानं जात सोडून एकत्र येऊन पुन्हा बौद्ध समाज बरोबर आम्ही हिंदू जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही हे लक्षात घ्या. जोपर्यंत आम्ही स्वतःला हिंदू समजतोय तुम्हाला अन्यायच सहन करावं लागेल, न्याय मिळणार नाही. न्यायासाठी हिंदू म्हणून घेणारा मराठा हा बौद्ध म्हणला पाहिजे. बौद्ध म्हणून बहुजन समाजानं संघटित करा, संघटित होऊन सत्ता हातात घ्या आणि काय लेकरा बाळाचं कल्याण करायचं ते करायचं. कोणाकडे मागताय तुम्ही हे सुद्धा समजून घ्यायचं आहे, विचार करायची गोष्ट आहे.